रिपब्लिकन पक्षाच्या भीमशक्तीमुळे महायुतीचा ऐतिहासिक महाविजय - केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले. महाराष्ट्रात महायुतीचा महाविजय झाला आहे. राज्यात लाडक्या बहिणीची नारी शक्ती, सर्व समाज घटकांचा कौल महायुतीला मिळाला. त्यासोबतच दलित, आंबेडकरी, बौद्ध जनतेने रिपब्लिकन पक्षाच्या भीमशक्तीने महायुतीला भरघोस मतदान केल्यामुळे महायुतीचा ऐतिहासिक विजय झाला आहे. नरेंद्र मोदींनी केलेले आहे देशाचा विकास, त्यामुळे दिसत आहे महायुतीच्या विजयाचा विकास. आज आम्हाला दिसत आहे निळं निळं आकाश, महाविकास आघाडी झाली आहे भकास, अशी चारोळी सादर करीत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या झालेल्या ऐतिहासिक विजयाचे स्वागत केले. महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचे आणि रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या मेहनतीला यश आल्यानेच महायुतीला अभूतपूर्व यश लाभल्याबद्दल रामदास आठवले यांनी सर्व कार्यकर्त्यांचे आणि राज्यभरातील जनतेचे आभार मानले आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने संविधान बदलणार असा खोटा प्रचार केला, त्यामुळे जनतेच्या डोळ्यात खोट्या प्रचाराची धुळफेक करणाऱ्या महाविकास आघाडीला जनतेने पराभवाची धूर चारली आहे. लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीला महिलांनी चांगलाच धडा शिकवून महायुतीला ऐतिहासिक विजयाची भाऊबीज भेट दिली आहे, असे सांगत रामदास आठवले यांनी महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानले आहेत. बांद्रा येथील जनसंपर्क कार्यालयाबाहेर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महायुतीचा महाविजय ढोल वाजवून आणि फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रामदास आठवले यांनीही ढोल वाजवून महायुतीचा विजय साजरा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन रामदास आठवले यांनी महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे अभिनंदन केले. मुंबई, फिरोज पिंजारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.